ए हे घे घे ए बाजूला रे. शुभ संध्याकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आज आहे सण आपला होळीचा. तर सगळीकडे होळीची मजा चालू आहे. आपल्याकडे मुंबईमध्ये पण अशीच होळी साजरी केली जाते आमच्या पोद्दार कॉम्प्लेक्समध्ये. तर आपण कशी साजरी करतो ते बघूया. काही कारणास्तव मला पूर्ण व्हिडिओ दाखवता नाही आला, म्हणजे कसं जी जी पूर्वतयारी करतो, कशी तयारी करतो ती मला दाखवता नाही आली, पण आपण जी कशी साजरी करतो ते आपण दाखवणार आहोत. तर पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, मग तुम्हाला नक्की कळेल आपण कशी काय व्हिडिओ आपण गावच्या पद्धतीने कशी बनवतो ते तुम्हाला कळेल आणि आपण कशी मजा करतो ते पाहू. होळीची तयारी झालेली आहे. ओ तयारी करून या लवकर, होळीची तयारी करून या लवकर. <laughs>
ते मानकरी आमचे अर्जुन भाऊ आहेत.
हा
आणि अर्जुन भाऊ उद्या आपल्याला रंगपंचमीसाठी पाच किलो मटण देणार आहे.
पाच किलो मटन
जोरात जोरात जोरात.
अर्जुन भाऊ उद्या रंगपंचमीच्या
उद्याच्या रंगपंचमीचे मानकर आ- मानकरी अर्जुन भाऊ पाच किलो मटन.
हो काय ते बोला पुढे.
पाच किलो मटन आणि दीडशे भाकरी.
अच्छा दीडशे भाकरी.
दीडशे भाकरी.
हा होळीची तयारी झाली आहे. फक्त आता आपल्याला काय करायचंय, जी पूजा वगैरे झाली का आपल्याला होळी जाळायची आहे. आता आपली रांगोळी काढतात.
आम्हाला विचारा ना तुम्ही ह्या गोष्टी.
हा सांगा सांगा काका तुम्ही.
हो चला ना, पूजा करायची.
सगळ्यांची अनुमती आहे का? सगळ्यांची अनुमती आहे का?
बाबा, लेडीज पण आल्या जातात, त्या काय एका निवद्य घरी पण त्यांना करायचं.
मग पहिलं गाराणं घालून घेऊ. या काका पुढे या. हो या सगळेजण या.
इथे ठेव ना, ताट ठेव ना इथं.
ए इकडे बघ, ए इकडे बघ, हाय कर हाय कर.
हे बघ काका.
काय नाव तुझं बाबू? नाव सांग, नाव सांग पटकन.
झोप आली. नाव सांग.
अरे बाबा बाबा. हा एक लाडू आहेत.
हाय कर दीदीला, हाय फाय दे.
हो कदम बाबा या, कदम काका. हा मी आणले. ओ परवानू, आपलं नारळ काय तो एक. हाय हाय, हॅपी होली.
पूजा करून घेतली, पण पूजा करून घेतली. अजून आमचं मध्ये काय माहिती आहे लोक.
हा हा
तो ठाण्यात राहतो ना, तीन हात नाक्याला, मग त्या तिथे जवळच आहे. मग ते आता बघू, त्याला सांगितलं मी.
हा काढला काढला सगळा व्हिडिओ ओके. नाही नाही व्हिडिओ ओके, एक नंबर. इकडे बघा इकडे बघा. नाही काढलाय काढलाय. काकांचा मुलगा. गवताच्या मागे पेटवा पंत्या, गवतात पेटू नका. पंत्या जरा मागे मागे पेटवा.
त्याकडे पण बघा, लक्ष द्या.
लक्ष द्या.
गाराणं घालतो, पाच नारळाचं तोरण बांधू.
हा.
हा?
नवस नवस नवस.
गाराणं आता घालणार आहे.
पाच नारळाचा हा, बस.
पूजा सगळ्यांनी करून घेऊ दे, गाराणं घालू. हा.
हो काका, तुम्ही किती बोलताय?
एक नारळ, एक नारळ, एकच नारळ.
नाही नाही नाही, असा कसा?
पाणी आलेलं.
आपले होळी उत्सव साजरा करण्यात आलेला आहे खोरपीने, तेव्हा सर्वांनी शांततेने ऐकून आपला होळी उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तेव्हा त्या वेडीवाकडी पूजा केलेली आहे. जर कोणाच्या हातून चूक झाली तर मान्य करून घे बाबा आणि सर्वांना सुखपत्ती दे बाबा.
होय महाराजा.
आणि सर्वांना भरभराटीने जाऊ दे.
होय महाराजा.
होळी रे होळी, होळी रे होळी! सर्वांना सुखपत्ती दे चांगली आणि सर्वांना खेळीमेळीने ठेव बाबा रे.
नाही ए, आधी नाही.
अगरबत्ती ती तिथे ठेवता आणि ते
काय करू तुम्ही बघती सानवी.
हम्म.
घालून त्याचा मार्ग मोकळा करून दे रे बाबा.
ओ महाराजा, ओय, कोण आहे कोण आहे कोण आहे तो?
सोन्याचे चार हात कर रे बाबा.
हो थांबा थांबा आधी. हो थांबा थांबा, गडबड करू नका. ए येऊ दे सगळे, ए या रे सगळ्यांनी. होळी रे होळी. अशा प्रकारे होळी दहन झालेला आहे. पाहू शकता किती मजा केली आम्ही. बाबा बाबा, अशा होळीत नारळ टाकतात आपल्याकडे. हा एक नंबर, एक नंबर. हे जरा एक हात जरा व्हिडिओ, मी नारळ टाकतोय. आता लांबनाच करा, लांबनाच करा पूजा आता. ए बांबू, अरे निशांत बांबू बघ. ते आपली प्रसादाची तयारी करतात आपली माणसं. ए झालं का प्रसाद रेडी करून?
काय प्रसादाला? एक नंबर.
सोलून ठेवा, अजून लागला प्लेट सांगा. हे घ्या.
हे पहिला नारळ कोण काढतोय बघूया. हा लय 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 झोंबा लागले. अरे बांबू तो काय या?
अरे रॉकेल थोडी त्याच्यात.
ओ काकानू, एवढं मोठं बांबू काही नाही आणला आज. काय ठेवलेलं बांबू? हा बांबू ठेवलेलं काय? बांबू ठेवलेलं काय? या बांबून काय करणार तुम्ही?
नारळ काढायचो.
नारळ काढा. पहिला नारळ कोण काढता बघूया. काढा काढा. ए प्रसाद घ्या, प्रसाद, सगळ्यांनी प्रसाद घ्या.
चिमूला बघ.
वैभववाडी वैभववाडी. हा अय्यो, होळी पडली आमची खाली.
खूप जवळ आहे.
मेन ला ए सागर, ला- लाकूड मोठावाला खाली नाही केलेला, दगड नाही लावलेले खाली. हा तरी खोबऱ्याची वाट टाकली होती. हा ए चल चल, काढ काढ काढ, मला काढेल एक तरी काढ. ए बाबा, ए ए, मागे बघ, माणसं बघ. थांबा थांबा थांबा. ए बघू, जाऊ दे त्यांना. नारळाच्या नादात तू डोका फोडशी. बादलो तरच काढ रे.
अरे पापड घे, हे असे पापड घे. तीन तरी घे.
मागे बघ, माणसं बघा. ए माणसं बघा. ए ए हा नाही बादला, बाजला नाही तो, तो नाही बादलाय. आपट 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 आपट. ए ओ आपटा आपटा मला फोड.
म्हणजे असा हातात पकड पूर्ण असा.
नाही रे शे, फोड. आपट आपटा आपटा आपट ना. आ, एक नंबर. खोबरा खाण्याची मजाच वेगळी. ए दे. नाही रे तापलं शे, काय तापलो आहे.
माझा इकडे हात बाजूला आणि तापला नाही.
ठीक आहे.
चांगला आहे का?
हा, चांगलं आहे.
आईच्या गावात.
हे बघ यार.
दे जरासा, दे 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 का दे दे का दे. हा. ए भाजाक ना अजून. ए धरून आपट आपट आपट. अभिषेक, आ- आ- उसको पटको जोर से, जोर से पटको. हाँ, ऐसा. अभी ठंडा हो जाएगा, पूरा ठंडा हो जाएगा वो पानी से. निकालो, अभी ठंडा हो गया वो. अशा प्रकारे आपला होळीचा कार्यक्रम झालेला आहे. पाहिला असाल तुम्ही किती आम्ही मजा केली. एक नारळ आगीतला काढून फोडून खाण्याची मजाच वेगळी आहे. तुमच्याकडे पण असंच करत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, तुमच्याकडे अशी होळी मनवतात का तेही कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.